बेसनचे लाडू सर्वांना आवडतात, पण बऱ्याचदा फसतात. खूप साधं सोपं प्रमाण असतं, ते लक्षात आलं की कुणीही सहज बनवू शकेल इतकी सोपी रेसिपी आहे. नमस्कार, Let's Cook With Shital या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि चला तर मग पटकन आपण लाडू बनवून घेऊया. बेसनच्या लाडूचं एकदम साधं सोपं प्रमाण असतं. अर्धा, 1 2 किंवा जास्त करत असाल तर 1 2 4. एक वाटी पिठी साखर घ्यायची. याच वाटीने 2 वाट्या बेसन घेतलेलं आहे, मी चाळून घेतलेलं आहे हे. त्याच सेम वाटीने अर्धा वाटी तूप घ्यायचं आहे. थोडीशी वेलची पूड घ्यायची. या व्यतिरिक्त ड्रायफ्रूट्स आवडीनुसार कुठलेही वापरू शकता. कढईमध्ये सर्वात आधी एकच चमचा तूप गरम करायचं आहे आणि ते व्यवस्थित कढईमध्ये पसरवून घ्यायचं आहे. सुरुवातीला एवढ्याच तुपामध्ये आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. नॉर्मल बारीक डीमार्टमध्ये जे पॅकेट मिळतात ना, ते बेसन वापरते मी. याला मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बेसन कोणतंही वापरा, लाडूसाठी योग्य प्रमाण असलं की लाडू छानच होतात. बेसन भाजताना अजिबात गडबड करायची नाही. असं कोरडं बेसन फक्त आपल्याला एक 2-3 मिनिटच भाजून घ्यायचं आहे. बेसन भाजताना त्याचा जो कच्चा वास असतो तो आला की यामध्ये थोडं तूप टाकायचं आणि मग भाजायचं. या अशा पद्धतीत गुठळ्या फोडत भाजून घ्यायचं आहे. तूप मोजताना आळलेलं तूपच आपल्याला मोजायचं आहे, म्हणजे प्रमाण आपलं अजिबात चुकत नाही. आपण इथे 2 वाट्या बेसनचे लाडू करतोय म्हणून त्याच्या अर्धी आपण साखर घेतलेली आहे आणि त्यापेक्षा अर्ध तूप घ्यायचं आहे. म्हणजे 4 वाट्या जर बेसन असेल तर 2 वाट्या साखर, 1 वाटी तूप. थोडक्यात जितकं आपण बेसन घेतोय त्याच्या अर्धी साखर घ्यायची आणि साखरेच्या अर्ध्या प्रमाणामध्ये तूप घ्यायचं. झालं, इतकं सोपं प्रमाण आहे. शिल्लक राहिलेलं सगळंच तूप मी यामध्ये टाकलेलं आहे. थोडं थोडं तूप टाकत हे मध्यम आचेवर खमंग सोनेरी रंग येईपर्यंत बेसन आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बेसनला तूप सुटेपर्यंत व्यवस्थित भाजायचं. बेसन भाजताना अजिबात गडबड करायची नाही. 20 मिनिटं झालेत, आपण बेसन भाजतोय आणि बेसनला तूप सुटायला सुरुवात झालेली आहे. कधी कधी बेसनच्या क्वालिटीमुळे पण तूप कमी जास्त होऊ शकतं. अशा वेळी काय करायचं, 1 चमचाभर तूप कमी जास्त आपण करू शकता. हे बघा, बेसनला व्यवस्थित तूप सुटलेलं आहे, पीठ सैल झालंय. बेसनचा लाडू पण रवाळ हवा असतो आपल्याला, तर त्यासाठी रवा न वापरता यामध्ये भाजलेल्या पिठामध्ये 1-2 चमचे दूध किंवा पाणी टाकून पटकन याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं जपून करायचं, वाफेमुळे चटका बसू शकतो. हे बघा, बेसनमध्ये जाळी येऊन छान रवाळ टेक्स्चर आलेलं आहे आणि पीठसुद्धा कोरडं झालं आहे. गॅस इथे आपल्याला बंद करायचा आहे आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. हे पूर्णपणे थंड झालं आहे आणि छान रवाळ टेक्स्चर आलेलं आहे. बेसन गरम असताना यामध्ये अजिबात साखर टाकायची नाही. पूर्णपणे थंड करून मग यामध्ये साखर टाकायची आहे. थोडीशी वेलची पूड टाकायची आणि हातानेच हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं.
साखर व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकते, हे ऑप्शनल आहे किंवा तुम्ही आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स टाकू शकता. बेसन लाडूचं मिश्रण तयार आहे. आवडीनुसार लहान मोठे लाडू वळवून घ्यायचे आहेत. वरून ड्रायफ्रूट्ससुद्धा तुम्ही लावू शकता, छान दिसतात. लाडू बांधून झाल्यावर थोडंसं हातावर घोळून घ्यायचं, म्हणजे लाडूला छान चकाकी येते. मस्त पेढ्यासारखे तोंडात विरघळणारे आपले बेसन लाडू हे तयार आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.